एकनाथ शिंदे हे आपल्या दरे गावाला गेलेत. जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे प्रचंड नाराज असतात किंवा अस्वस्थ असतात तेव्हा तेव्हा ते त्या गावाचा रस्ता पकडतात. ना ते कोणाला संपर्क करतात ना कोणाला भेटायची वेळ देतात. आता देखील एकनाथ शिंदे दरे गावाला गेलेत, याचा अर्थ महायुतीत नक्कीच काहीतरी खळबळ सुरू आहे. पालकमंत्री पदाची यादी आल्याच्या नंतर एकनाथ शिंदे नाराज झालेत. एकनाथ शिंदे यांच्या मनधरणीसाठी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि मंत्री गिरीश महाजन यांनी दरेगाव गाठल्याची देखील माहिती मिळते. जितकी खळबळ ही मंत्रिपदाच्या खातेवाटपावरनं झाली नव्हती तितका जास्त गोंधळ हा पालकमंत्री पदाच्या वाटपावरनं सुरू आहे. या वाटपावरनं महायुतीत खलबत सुरू झाली आहेत. नेमकं याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे परदेशात आहेत, तर इकडे राजकीय सूत्र फिरत आहेत. त्यात रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर स्थगिती आणण्यात आली आहे. तटकरेंच्या गोटात सावध भूमिका पाहायला मिळतेय, तर एकनाथ शिंदेच्या गटातही नाराजी पाहायला मिळतेय. महायुतीमध्ये नक्की काय शिजतंय, काय घडामोडी घडत आहेत पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. एकनाथ शिंदे नाराज होण्याचं कारण काय? तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पालकमंत्री पदाच्या जबाबदाऱ्यांचं वाटप केलं. या पालकमंत्री पदाच्या यादीमध्ये अनेक मंत्र्यांची नावं नव्हतीच, पण तेच फडणवीसांनी भाजपच्या सर्व मंत्र्यांना पालकमंत्री पद देत महायुतीत पुन्हा भाजपची ताकद दाखवून दिली आहे. भाजपचे वीस मंत्री आहेत, त्यापैकी मंगल प्रभात लोढा आणि माधुरी मिसाळ हे सहपालकमंत्री आहेत, तर उरलेले सर्व पालकमंत्री म्हणून काम पाहणार आहेत. शिवसेनेचे मंत्रिमंडळात दोन राज्यमंत्री आहेत, तर इतर बारा मंत्री आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अकरा मंत्री आहेत. शिवसेनेचे Bharat Gogawale, Dada Bhuse आणि योगेश कदम यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाहीये. तर राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे, धनंजय मुंडे हे कॅबिनेट मंत्री आहेत. राज्यमंत्री असलेले इंद्रनील नाईक हे देखील आहेत, पण या तिघांनाही या यादीमध्ये वगळण्यात आले. त्यामुळे अजित पवार देखील या यादीवरनं नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्या नाराजीला कारण ठरतोय तो रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद. हा वाद नक्की काय? रायगडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादीमध्ये वाद आहे, तर नाशिकमध्ये महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळतीये. पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली तेव्हा रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांना देण्यात आलेलं. अदिती तटकरे यांची रायगडच्या पालकमंत्रीपदी निवड होताच शिवसेना शिंदे गटाचे आमदार Bharat Gogawale यांनी नाराजी दर्शवली, कारण रायगडच्या पालकमंत्रीपदावर शिंदे शिवसेनेने दावा केला होता. मंत्रिपदावर वर्णी लागल्यानंतर Bharat Gogawale यांनी रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी मोर्चे बांधणी केव्हाच सुरू केली होती. रायगड जिल्ह्यात शिवसेनेचे तीन, भाजपचे तीन आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एकच आमदार आहे. तरी देखील पालकमंत्रीपद तटकरेंना देण्यात आलं हे विशेष मानलं जात आहे. सुनील तटकरे यांचं केंद्रापर्यंत असलेलं वजन पाहता त्यांनी अदिती तटकरे यांच्या गळ्यात ठाकरे सरकारच्या काळात देखील पालकमंत्रीपदाची माळ पाडून घेतली होती. दोन हजार बावीस मध्ये देखील रायगड जिल्ह्यात शिवसेनेतील बंडखोरीला अदिती तटकरेंचं पालकमंत्रीपद कारणीभूत ठरलं होतं.
त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट सहभागी झाला होता. त्यानंतर अदिती तटकरेंना रायगडचं पालकमंत्री पद शिवसेना आमदारांनी मिळू दिलं नव्हतं आणि याच वादामुळे मधली दोन वर्ष रायगडचं पालकमंत्री पद हे उदय सामंत यांना देण्यात आलं होतं. पण आत्ता मात्र शिवसेना आमदारांचा विरोध डावलून अदिती तटकरेंना हे रायगडचं पालकमंत्री पद देण्यात आलं. हा निर्णय मनाला पटण्यासारखा नाही अशी प्रतिक्रिया Bharat Gogawale यांनी दिली. त्यांच्या समर्थकांनी महामार्गावरील वाहतूक रोखून या नियुक्तीवरती जाहीर नाराजी देखील व्यक्त केली होती. रायगडच्या पदावरनं शिंदेचे आमदार नाराज आहेत हे स्पष्टपणे दिसतंय. जे रायगडमध्ये गोगावलेंसोबत झालं तेच गोगावलेंप्रमाणेच शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांना पालकमंत्री पद मिळालेलं नाहीये. हा वाद नाशिकचा आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदी महायुतीमध्ये शिंदे सेनेचे Dada Bhuse होते. पुन्हा एकदा नाशिकचं पालकमंत्री होण्यासाठी Dada Bhuse प्रयत्नशील होते, परंतु नाशिकचं पालकमंत्रीपद हे भाजपच्या गिरीश महाजनांना देण्यात आले. यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या Dada Bhuse यांच्या समर्थकांनी नाराजी दर्शवली होती. नाशिक व्यतिरिक्त कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्री पद न घेण्याचं Dada Bhuseni ठरवलंय असं समजतंय. नाशिक जिल्ह्यात अजित पवार गटाचे सर्वाधिक सात आमदार आहेत, तर भाजपचे पाच आमदार आहेत. त्यामुळे माणिकराव कोकाटे आणि Dada Bhuse असे बडे नेते असताना देखील गिरीश महाजन यांच्याकडे पालकमंत्री पदाची जबाबदारी दिल्यामुळं महायुतीमधील खदखद आता प्रचंड वाढल्याचं दिसतंय. या दोन्ही जिल्ह्यातील पालकमंत्री पदावरनं महायुतीत वाद हा चव्हाट्यावरती आलाय. त्यानंतर अवघ्या चोवीस तासांमध्ये राज्य सरकारने शासन निर्णय जाहीर करत रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरती स्थगिती आणली आहे. निमित्त भले या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या वाटपाचं असलं तरी उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे अचानक हे दरे गावाला रवाना झालेत. पालकमंत्र्यांची यादी समोर आल्यानंतर एकनाथ शिंदे प्रचंड नाराज झाल्याची माहिती समोर आली. त्यामुळं एकनाथ शिंदे कोणाशीही एक शब्द न बोलता साताऱ्यातल्या आपल्या दरे या मूळ गावी जाऊन बसलेत. परिणामी महायुतीमध्ये प्रचंड खदखद असल्याचं चित्र आता समोर येत आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन हे विशेष विमानाने शिंदेंच्या या दरे गावाला जाऊन शिंदेंची मनधरणी करणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यात मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे सध्या दावोस दौऱ्यावरती आहेत. चंद्रशेखर बावनकुळे आणि गिरीश महाजन एकनाथ शिंदेंची भेट घेत पालकमंत्री पदावरून चर्चा करणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे या तिन्ही नेत्यांमध्ये नेमकी कोणती चर्चा होऊ शकते, या चर्चेमध्ये काही तोडगा निघू शकतो का, या भेटीमध्ये कोणता तोडगा निघणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण असाही प्रश्न समोर येतोय तो म्हणजे महायुतीमधल्या तिन्ही वरिष्ठ नेत्यांची म्हणजेच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्यात चर्चा झाल्यानंतरच पालकमंत्री पदावर मुख्यमंत्र्यांकडनं शिक्कामोर्तब करण्यात आला होता. तर मग तरी देखील हा वाद का रंगलाय, काय घडामोडी घडतील याचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.